अण्णांच्या उपोषणाचं काय झालं ते आपण पाहणारच आहोत. मात्र आता सगळ्यात मोठी बातमी आहे ती युतीची बातमी, कारण याआधी युतीचा जो काही फॉर्म्युला तुम्ही आम्ही ऐकला होता तो आकडाच नेमका किती उलट झालेला आहे. तर मोठ्या भावाचा दाखला देऊन अनेक जागांचा दावा करणाऱ्या संजय राऊतांना आता मुख्यमंत्र्यांनी देखील उत्तर दिलंय. युती नेमकी कोणत्या दिशेने जाते पाहूयात TV9चा स्पेशल रिपोर्ट.
युतीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित. भाजप 25 आणि शिवसेना 23 जागा. आता फक्त पालघरच्या जागेवरून लढलं.
महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार आणि हा मोठा भाऊ दिल्लीचं तख्त गदागदा हलवणार.
दोन भावांमधले वाद हे घरामध्ये संपवायचे असतात आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा असेल, वयाने लहान असलो तरी मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी हा वाद संपवण्याचा प्रयत्न मी करेन.
हो नाही हो नाही करता करता अंतर्गत चर्चा फळाला येताना दिसते आणि आता युतीसाठी भाजप शिवसेनेचा फॉर्म्युलाही जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीसाठी भाजप 25 आणि शिवसेनेला 23 जागा देण्यावर एकमत झाल्याचं कळतंय. विशेष म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा शिवसेनेला एक जागा अधिक देण्यात येणार आहे, कारण 2014 मध्ये भाजपने 26 तर शिवसेनेने 22 जागा लढवल्या होत्या. मात्र अजूनही एका जागेवर खोड अडलंय आणि ती जागा आहे पालघरची, कारण पालघरची जागा शिवसेनेने मागितली. सध्या पालघरमध्ये भाजपचे खासदार राजेंद्र गावित आहेत. पोटनिवडणुकीत गावितांनी चिंतामण वनगा यांचे चिरंजीव श्रीनिवास वनगांचा पराभव केला आणि पुन्हा शिवसेना श्रीनिवास वनगांनाच पालघरमधून तिकीट देणार आहे, पण भाजप त्यासाठी तयार नाही.
आपण सगळे मिळून एकत्रितपणे योग्य प्रकारे, आता कधी कधी आपल्या घरामध्ये वाद विवाद होत असतात, सोडून द्यायचे, त्याला काय अडचण आहे, बरोबर आहे की नाही? कोणाच्या घरात होत नाही, पण दोन भावांमधले वाद हे घरामध्ये संपवायचे असतात आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा असेल, वयाने लहान असलो तरी मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी हा वाद संपवण्याचा प्रयत्न मी करेन. पण तुमच्यासारखे आमचे मित्र हे आमच्या सोबत राहिले पाहिजे.
शिवसेना आणि भाजपामध्ये सुरू असलेल्या युतीच्या चर्चेपेक्षा शिवसेना भाजपा युती होणार की नाही ही चर्चा राजकीय वर्तुळात धगधगती आहे. कदाचित ही चर्चा धगधगती ठेवायची शेवटच्या क्षणापर्यंत आणि नंतर निर्णय घ्यायचा अशी कुठेतरी रणनीती असल्याचे जे संकेत आहेत ते स्पष्ट या पद्धतीतून मिळत आहेत.
स्वतंत्र लढण्याची घोषणा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी केली असली तरी सध्याची परिस्थिती तशी नाहीये. त्यातच युतीवरून शिवसेनेत दोन गट आहेत. दुसरीकडे लाचार नसल्याचं सांगूनही मुख्यमंत्र्यांनी युतीसाठी हात पुढे केलाय. त्यामुळे आता उघड उघड चर्चाही लवकरच सुरू होईल. Pankaj Dalvi, TV9 Marathi, Mumbai.
Bhajap आणि शिवसेनेची युती झाल्यास महाराष्ट्रामधल्या राजकारणावर त्याचा नेमका काय परिणाम होतो ते देखील आपण आकडेवारीवर नजर टाकलं तर सहज लक्षात येतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत कोणाला किती मतं पडली होती ते देखील आपण पाहूयात. 2014च्या मतांची टक्केवारी जर आपण पाहिली तर भाजपला इथे 27.8% मतं मिळाली होती, तर शिवसेनेला 19.3%, काँग्रेसला 18% आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 17.2% मतं मिळाली होती. ही झाली 2014ची आकडेवारी आणि त्यामुळेच भाजपला युती करायची आहे. युती आणि आघाडीची ताकद किती आहे ते आपण पाहूयात. तर भाजप आणि शिवसेना जर एकत्र लढले तर त्यांची ताकद असेल 47.1% मतं त्यांच्या बाजूने असतील, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढणारच आहेत तर त्यांची ही टक्केवारी 35.2% जाते.